कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गातील हजारो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येते आहे. जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांची कृषी पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेली नुकसान भरपाईची रक्कम येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत अदा केली जाणार आहे. कृषी विभागानं याबाबत लेखी आदेश दिलेत. गेल्या अनेक दिवसांपासून आंबा काजू पीक विम्याची रक्कम न मिळाल्यानं जिल्ह्यातील शेतकरी चिंतेत होते. रविवारी शेतकरी नेते विजय प्रभू यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग नगरी येथे संतप्त शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षकांना घेराव घातला होता. या आंदोलनानंतर राज्य कृषी विभागाचे अधीक्षक भाग्यलक्ष्मी नाईक नवरे यांनी तातडीनं दखल घेतली. नाईक नवरे यांनी संबंधित विमा कंपन्यांचे प्रतिनिधी आणि कृषी आयुक्त यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केली आहे. या चर्चेनंतर येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे लेखी आदेश काढण्यात आले आहेत. यामुळे आता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत आहे.
आज आम्ही तेंडोली गावातील आणि मडगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना घेऊन विमा कंपनीला घेराव घालण्याचा कालच इशारा दिला होता. त्याप्रमाणे आम्ही आज 50 ते 60 शेतकरी जमून कृषी अधीक्षक कार्यालय ओरोस येथे गेलो, ज्या ठिकाणी आम्ही कृषी अधीक्षकांना घेराव घातला. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे आमची प्रमुख मागणी होती की 2024-25चे विम्याचे पैसे आम्हाला अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. त्या पैशासंदर्भात राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने आपले पैसे, हिस्स्याचे पैसे भरले नव्हते असे सुद्धा आम्हाला समजलं. परंतु आम्हाला त्यांनी आज असं आश्वासित केलं की येत्या 5 तारीखपर्यंत विम्याचे पैसे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतील असं आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं. तत्पूर्वी या विमा कंपनीकडे विम्याचे पैसे मिळण्यासंदर्भात जिल्ह्यामध्ये एका कमिटीमध्ये आपले सन्माननीय पालकमंत्री nitesh rane साहेब यांनी सुद्धा बैठक आयोजित केली होती. परंतु या बैठकीला प्रत्यक्ष विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी पाठ फिरवली आणि त्यामुळे विमा कंपनीवरती ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची कार्यवाही सुद्धा प्रस्तावित करण्यात आली होती. परंतु ब्लॅकलिस्टमध्ये विमा कंपनीला टाकून शेतकऱ्यांचे पैसे मिळणार नसल्यामुळे आम्हाला हे आजचं आंदोलन करावं लागलं. ह्या शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ जमा करावेत आणि त्या संदर्भात सुद्धा पाठपुरावा करू असं आम्हाला लेखी कृषी विभागाने सांगितलेलं आहे आणि ते सुद्धा पैसे आमचे लवकरात लवकर मिळतील असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे. त्यामुळे आजचा घेराव आंदोलन आम्ही मागे घेतलेलं आहे. परंतु जर त्यांनी येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा नाही झाले तर याच्यापेक्षा सुद्धा मोठं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत आणि त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि कृषी विभाग राहील असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.